वीरशैव म्हणणार, lingayat संस्कार धारुनी वीरशैव म्हणणार, lingayat संस्कार धारुनी वीरशैव म्हणणार, हिंदू म्हणून जन्मालो हिंदू म्हणून जगणार, हिंदू म्हणून.
अशा या कार्यक्रमाच्या अध्यक्षांना अर्थात सुप्रसिद्ध व्यापारी आदरणीय राजेंद्रजी हुरणे सरांना विनंती करतो की आपण अध्यक्षीय समारोप करावा.
ओम नमः शिवाय. जगज्योती महात्मा बसवेश्वर, रेणुकाचार्य मन्मथ स्वामीजी, राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य अहमदपूरकर, कैलासवासी गणपतराव मोरगे साहेब, नांदेड जिल्हा वीरशैव समाज तर्फे आयोजित मंचावर उपस्थित शिवाचार्य ज्यांच्या दिव्य सानिध्यात नवनियुक्त खासदार या सत्कार सोहळ्यात उपस्थित नांदेडचे खासदार डॉक्टर माधवराव गोपछडे साहेब, लातूरचे खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे साहेब, मंचावर उपस्थित सर्व शासकीय प्रशासकीय अधिकारी, सर्व शिवाचार्य व या हॉलमध्ये उपस्थित सर्व विविध समाजातील विविध संघटना, त्यांचे पदाधिकारी, व्यापारी, अधिकारी, समाजातील मान्यवर, उपस्थित सर्व समाज बांधव भगिनींनो आणि पत्रकार बंधूंनो, आता सांगितल्याप्रमाणे हा वीरशैव lingayat समाजाने सगळ्यांनी मिळून केलेला हा आयोजन आहे. मी तरी दोन्ही खासदारांना विचार हे करतो की आमच्याकडून काही गोष्टी राहिल्या असतील, काही विसरल्या असतील तर आपण सर्वांनी गुरुवारांनी आम्हाला क्षमा करावी. डॉक्टर गोपछडे साहेब व काळगे साहेब हे आता आपल्या हक्काचे आपल्याला खासदार भेटलेले आहेत, त्यामुळे त्यांच्याकडे आपल्या समाजाच्या मागण्या करण्यास काही हरकत नाही. भारत होकर्णेने सगळे प्रस्तावनामध्ये मागण्या सांगितलेल्याच आहेत. गोपछडे साहेब, नांदेडला जेव्हा माहेश्वरी भवन होऊ शकते, आर्यवैश्य भवन होऊ शकते, ते वीरशैव भवन का होऊ नये? एवढा मोठा समाज आहे, लाखोच्या संख्येने आहे, तर का होऊ नये? आमची हीच मेन प्रमुख मागणी आहे. होकर्णे तर सांगितलंय, नांदेड एज्युकेशन हब झालाय, भरपूर विद्यार्थी आहे, त्यांना नांदेडला शिकायचे, त्याला शिक्षणाला जागेनं भाड्यानं जेव्हा त्यांना घ्यावं लागते रूम वगैरे, त्यांना खूप ते महाग पडतंय, पुष्कळ वेळेस तर मिळत सुद्धा नाही. मग आपलं वसतिगृह का राहू नये? ह्या ज्या दोन आमच्या प्रमुख मागण्या आहेत, त्याबद्दल तुम्ही गुप्ते साहेबांनी सांगितलेलंच आहे, त्यांनी आपल्याला आश्वासन दिलेलंच आहे आणि आम्हाला सर्व समाज बांधवांना विश्वास आहे की आपण ते आमच्या ज्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण करताल. आमच्या या मागण्या पूर्ण झाल्यावर आम्ही समाज बांधव तुम्हाला कधीच विसरणार नाही. समाज तुमच्या कायमच्या ऋणी राहील. सर्व शिवाचार्याच्या आशीर्वादाने व खासदार साहेबाच्या सहकार्याने वीरशैव भवन व हॉस्टेलची आमची मागणी पूर्ण व्हावी ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वीरशैव. आभार मानांचं सांगतो.
सर्वांना विनंती आहे की आपल्याकडं प्रसादाची व्यवस्था केलेली आहे, परंतु त्यापूर्वी आभार होईल. आभाराच्या नंतर जे वैयक्तिक सत्कार कोणाला करायचे आहेत ते निश्चितच केले जातील. प्रसाद.
वीरशैव म्हणणार. lingayat संस्कार धारुनी वीरशैव म्हणणार. lingayat संस्कार धारुनी वीरशैव म्हणणार. हिंदू म्हणून जन्मालो, हिंदू म्हणून जगणार. हिंदू म्हणून.